श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात धन कशामुळे येते? घरात धन केव्हा येते? मनुष्य धनवान केव्हा बनतो? आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत धनवान बनायचे काही कारण सांगणार आहे. तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, ज्यामुळे तुम्हाला मी सांगत असलेले सर्व काही व्यवस्थित समजेल. मित्रांनो, एका नगरात निर्धन गरीब पती पत्नी राहत होते. ते रोजच्या रोज मोलमजुरी करायचे आणि त्यांच्या परिवाराचे पालनपोषण करायचे. एके दिवशी त्यांच्या दारी तीन साधू आले. त्या स्त्रीचा नवरा काही कामास्तव घरातून बाहेर गेला होता. ते महात्मा त्या स्त्रीच्या घराजवळ गेले आणि बाहेरूनच आवाज देऊ लागले. आवाज ऐकून स्त्री घराबाहेर आली. तेव्हा तिने पाहिले की दरवाजावर तीन साधू उभे आहेत. ती स्त्री त्या साधूंना म्हणाली, मी तुम्हाला ओळखत नाही. हे महात्मा, आपण कोण आहात? त्या साधूंनी सांगितलं, मी तिन्ही साधू तुमच्या घरी जेवणासाठी आलो आहोत. हे मुली, तू मला जेवण देशील का? ती ती गरीब स्त्री म्हणू लागली, नक्कीच महाराज, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला नक्कीच जेवायला देईल. तेव्हा ते महात्मा म्हणाले, हे मुली, तुमचा नवरा यावेळी घरात आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणाली, नाही, ते थोड्याच वेळापूर्वी काही कामास्तव घराबाहेर गेले आहेत. तेव्हा ते तिन्ही महात्मा म्हणू लागले, हे मुली, मग आम्ही तुझ्या घरात प्रवेश करू शकत नाही, परंतु तू काळजी करू नकोस, तुझा नवरा घरी येईपर्यंत आम्ही तुझ्या घराच्या बाहेरच राहू. तेव्हा तुझा नवरा घरी येईल तेव्हा आम्हाला बोलून आत आतमध्ये घे. प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे ते तिन्ही साधू त्या स्त्रीच्या घराच्या दरवाजा बाहेरच बसून राहिले. थोड्या वेळाने त्या स्त्रीच्या नवरा घरी परतला. त्या स्त्रीने तिच्या नवऱ्याला त्या साधूंबद्दल सांगितले. तिने सांगितलं की खूप वेळ झाला, हे तिन्ही साधू आपल्या घराच्या बाहेर बसले आहे. त्या तिघांनाही जेवण हवे आहे, परंतु तुम्ही घरात न होता, त्यामुळे ते तिन्ही साधू घरामध्ये आले नाही. जर तुमची अनुमती असेल तर असेल तर तिन्ही साधूंना आपल्या घरात बोलवून त्यांना मी जेवायला वाढते. नवरा बोलू लागला, यामध्ये विचारण्यासारखे असं काय आहे? तू आत्ताच जा आणि त्या तिन्ही साधूंना बोलवून घेऊन ये आणि त्यांना जेवायला वाढ. नवऱ्याने अनुमती दिल्यानंतर ती स्त्री त्या साधूंजवळ पोहोचली आणि म्हणाली, हे महात्मा, आता माझा नवरा घरी परत आला आहे, कृपया तुम्ही घरात या. त्या स्त्रींचे म्हणणे ऐकून ते महात्मा म्हणू लागले, मुली, आम्ही तिन्ही साधू कोणाच्याही घरात एकत्र प्रवेश करत नाही. आम्हा तिघांमध्ये एक साधूचं नाव धन आहे, दुसऱ्याचं नाव सिद्धी आहे आणि तिसऱ्याचं नाव प्रेम आहे. तू जाऊन तुझ्या नवऱ्याला विचार की तुम्ही सर्वात अगोदर कोणाला बोलवू इच्छिता. मित्रांनो, साधूंचं म्हणणं ऐकून ती स्त्री तिच्या नवऱ्याजवळ पोहोचली आणि विचारू लागली. त्या तिन्ही साधूंमध्ये एकाचं नाव धन आहे, दुसऱ्याचं नाव सिद्धी आहे आणि तिसऱ्याचं नाव प्रेम आहे. ती तिघी एकत्र घरात प्रवेश करत नाही.
त्यांनी मला तुम्हाला हे विचारायचं सांगितलं आहे की सर्वात आधी तुम्ही कोणाला बोलू इच्छिता? बायकोचं बोलणं ऐकून नवरा खूपच खुश झाला. तो बोलू लागला, तू एक काम कर, आपण खूपच गरीब आहोत, आपल्याला धनाची खूपच जास्त गरज आहे. तू बाहेर जा आणि धन नावाच्या साधूला आपल्या घरात बोलवून घेऊन ये. आपल्या घरात धन आल्यामुळे आपल्या घरातून गरिबी नाहीशी होईल. आपण धनवान श्रीमंत बनू. आजच्या या जमान्यात कुठला असा व्यक्ती आहे ज्याला धन नको आहे? म्हणतात ना की दात वेगळे केल्यामुळे सापाचं काहीच सापाचं काहीच महत्त्व राहत नाही. ताकदीशिवाय हत्ती काहीच कामाचा नाही. त्याचप्रमाणे या संसारात धनाशिवाय पुरुष फक्त नावाचा पुरुष म्हणून शिल्लक राहतो. सर्वजण धनानेच बलवान बनतात. जे धनवान असतात ते श्रेष्ठ समजले जातात. धनामुळेच मनुष्यामध्ये उत्साह निर्माण होतो. लोकांना हरवणे, एटीत बोलणे सर्व धनाचीच एक कमाल आहे. ज्याप्रमाणे अतिगरमीमुळे छोटे छोटे नदी तलाव सुकून जातात, त्याचप्रमाणे धनाशिवाय मनुष्याच्या सर्व क्रिया नष्ट होतात. गरीब माणूस कितीही बुद्धिमान असला तरीही लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. त्याचप्रमाणे सूर्य सर्व पृथ्वीला, सर्व प्राण्यामात्रांना प्रकाश देतो, त्याचप्रमाणे लक्ष्मी माता मनुष्याच्या सर्व गुणांना प्रकाशित करते. गरीब माणूस कितीही चांगला असला, कितीही समजूतदार असला तरीही लोक त्यांना सोडून तिथून निघून जातात. असं म्हणतात ती दक्षिणा दिल्याशिवाय यज्ञाचा काहीच अर्थ उरत नाही. संतान नसल्याने संतान नसल्याने वंश संपून जातो. त्याचप्रमाणे धनाशिवाय मनुष्याला सुद्धा मेले मेलेलाच समजायला पाहिजे. गरिबी मनुष्याला सस गरिबी मनुष्याला असलेला सर्वात मोठा दुःख आहे. धन नसलेल्यांना स्वतःचे सख्खे नातेवाईक सुद्धा मेलेला समजतात. स्वतःचे सख्खे भाऊ सुद्धा धनही व्यक्तीसोबत बसण्यास स्वतःचा अपमान समजतात. त्याचबद्दल त्यांच्याबद्दल नातेसंबंध इतरांपासून लपून ठेवतात. धनहीन व्यक्तीचे मित्र त्यांचे शत्रू बनून जातात. नवऱ्याने जेव्हा धनाला बोलवण्यास सांगितले तेव्हा बायको बोलू लागली की आपण धनाला बोलवण्यापेक्षा सिद्धीला बोलूया. सिद्धी आल्यामुळे आपण जे काही कामं करू ते सर्व कामं यशस्वी होतील आणि काम यशस्वी झाल्यामुळे धन तर आपोआपच येऊ लागेल. फक्त धन असेल तर काही उद्योग आणि काही उद्योग नसेल तर अशा परिस्थितीत धन किती दिवस टिकू शकतो? असं म्हणतात, फक्त बसून खाल्ल्याने सात पिढ्यांचे धनसुद्धा काही वेळातच संपून जाते. जर आपल्याकडे उद्योग असेल आणि सिद्धी असेल तर प्रत्येक कार्य सफल होत जाईल. पतीचे म्हण पत्नीचे म्हणणे ऐकून नवरा म्हणू लागला, तुझं म्हणणं सुद्धा योग्यच आहे, परंतु सिद्धीला मेहनत करा मेहनत तर करावीच लागेल आणि मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही आणि म्हणूनच तू पहिले धनालाच बोलव. प्रिय मित्रांनो, आता पती धन बोलवण्याचा हट्ट करत होता तर पत्नी सिद्धीला. दोघांमध्ये ह्याच गोष्टीवर खूप वेळ भांडण चालू होतं. अखेर त्यांनी ठरवलं की आपण त्या साधूंनाच विचारूया की धन आणि सिद्धी यांच्यामध्ये घ्यायला हवं.
मित्रांनो, आता ते दोघे नवरा बायको बाहेर जातात आणि त्या साधूंना विचारतात, हे बघा महात्मा, आम्ही कोणत्याही निष्कर्षापर्यंत अद्याप पोहोचू शकलो नाही. तुम्ही तुमच्यामधील धन आणि सिद्धीमधील ज्याला प्रथम आमच्या घरामध्ये यायचं असेल ते येऊ शकतात. त्या दोघे नवरा बायकोंचे बोलणे ऐकून दोन्ही तिन्ही साधूंनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिले आणि काहीही न बोलता तेथून माघारी परत जाऊ लागले. त्या तिन्ही साधूंना माघारी जात असताना पाहून ती स्त्री विचारू लागली, अहो महाराज, तुम्ही अशा प्रकारे मागे फिरून का चालला आहात? जर जरा थांबा की. साधूंनी थांबून उत्तर दिले, हे मुली, आम्ही तिघेही साधू अशाच प्रकारे प्रत्येकाच्या दाराजवळ जातो आणि प्रत्येक घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो. जो मनुष्य लालची बनून धन आणि सिद्धीला बोलवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रेमाला बोलवत नाही, अशा वेळी आम्ही तिघेही त्या आम्ही तिघेही त्यांच्या दरवाजाजवळूनच माघारी परत फिरतो. आणि तो मनुष्य ज्याच्या घरात प्रेमाला बोलवतो आणि अशा अशा मनुष्याच्या घरात आम्ही तिघेही ठराविक कालावधीच्या अंतराने प्रवेश करत असतो. दोघांच्यामध्ये आपापसातील प्रेमाचा अंतर्भाव आहे. तुझ्या नवऱ्याला धन हवं आहे आणि तुला सिद्धी. जर तुमच्या दोघांमध्ये समजूतदारपणा नसेल, आपसात आपसात प्रेम नसेल, तर अशा वेळी तुमच्या घरात ना धन येईल ना कोणत्या कार्यात सिद्धी येईल. आणि म्हणूनच आम्ही तिघेही निराश होऊन इथून परत चाललो आहोत. असं म्हणतात की जिथे प्रेम असतो तिथे धन आणि सिद्धीची कमी नसते. लालची व्यक्तींना तुम्ही सोन्याचा डोंगर जरी दिलात तरी ते खुश होणार नाही. आणि ज्या व्यक्तींच्यामध्ये प्रेम आहे अशा वेळी जरी त्यांच्याकडे एक रुपयाही नसला तरीसुद्धा असे लोक नेहमी आनंदी असतात. जिथे प्रेमच नाही तिथे तो माणूस धनही काय करणार, धन हो धन घेऊन काय करणार आहे? प्रेमाशिवाय धनाला काहीच मोल नाही. आम्ही पहिलेच पाहिले पाहिलेलं की मोठे मोठे धनाधीश, मोठे मोठे अधिकारी पत्नीमुळे मुलांमुळे दुखी होऊन आत्महत्या करून मरून जातात. त्यांच्याकडे धन खूप होते, परंतु आपसातला समजूतदारपणा, आपसातलं प्रेम नव्हतं. त्यांच्यामध्ये प्रेमाचा अभाव असल्यामुळे घरात नेहमी कलेश, भांडण होत असत असतं. मनामध्ये नेहमी अशांती राहत असते. म आणि म्हणूनच त्यांच्याकडे अपार धन संपत्ती असूनही असे लोक आत्महत्या करतात. असे धन त्यांना प्रेम मिळवून देऊ शकत नाही. आणि म्हणूनच म्हणतात की प्रेमाविना धनाला काहीच किंमत नाही. ज्याप्रमाणे म्हातारपण सुंदर रूपाला नष्ट करते, अशा ध्येयाला संपवते, अशा ध्येयाला संपवते, मृत्यू प्राणाला संपवतो, त्याचप्रमाणे दोष पाहण्याची सवय येणाऱ्या धनाचा नाश करत असते. क्रोधी लक्ष्मी क्रोध लक्ष्मीला नष्ट करतो. दुष्ट लोकांची सेवा केल्याने तुमचा चांगला स्वभाव नष्ट होतो. त्याचप्रमाणे काम लज्जेला संपवतो. त्याचप्रमाणे आपसातील आपसात आपसातील भांडण प्रेम, धन आणि प्रगतीला येण्यापासून थांबवते. मनुष्याच्या घरात धन येण्याच्या सर्वात मोठं कारण आहे त्यांच्याद्वारा केले जाणारे शुभ कर्म. शुभ कर्माने लक्ष्मीची उत्पत्ती होते, प्रतिभेने लक्ष्मीची वृद्धी होते आणि हुशारी लक्ष्मीची सदैव वृद्धी होत असते. धनवान.